प्रत्येक सणासुदीच्या बंदोबस्ताला खाकी हे आपलं कर्तव्य बजावत असताना तसेच बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांकडून तपोवन परिसरामध्ये ढोल ताशासह मोठ्या जल्लोषात गणरायाचं विसर्जन करण्यात असं दिसून येते. तसेच सामाजिक बांधिलकी म्हणून ॲडव्होकेट श्रद्धा कासोडे ह्या देखील आपल्या बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आल्या असताना या ठिकाणी पोलीस बांधव त्यांना दिसून आले. खरं तर पोलीस बांधव 12-12 तास ड्युटी करत असतात, आपलं संरक्षण करतात. सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांच्या गणपतीच्या बाप्पांची आरती नाशिक पोलिसांच्या हस्ते करण्यात आली आहे. या उपक्रमाला हडगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस बांधवांकडून कौतुक देखील करण्यात आलंय. यावेळी गणेश भक्तांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या, तसेच पोलीस बांधवांनी देखील यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
प्रथम त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी पोलिसांचं ॲप्रिसिएशन केलं. तरी आमची जे आहे 12 तास 24 तास ड्युटी जी चालू आहे, गेल्या 10 दिवसात ती चालू आहे. त्या ड्युटी करत आम्हाला अतिशय आनंद होतो. त्यात कुठलाही थकवा किंवा कुठलाही आम्हाला हे जाणवत नसतं. तरी त्यांचे खूप खूप आभार त्याबद्दल.
विसर्जन या ठिकाणी सुरू आहे. प्रशासनाने अतिशय सुंदर अशी सोय या ठिकाणी केली आहे. आपले पोलीस बांधव जे आहे 12-12 24-24 तास ड्युटी करून या ठिकाणी शांततामय वातावरण जे आहे त्यांनी क्रिएट केलेलं आहे. अतिशय सर्व ठिकाणी सर्व बाजूंना प्रोटेक्शन आणि लक्ष देऊन ते वर्क करत आहात. त्यामुळे मला पोलीस प्रशासनाचा, पोलीस डिपार्टमेंटचा अतिशय आदर वाटतो, हेवा वाटतो की ते आपल्यासाठी, आपल्या जे आहे सुरक्षिततेसाठी तत्पर आहेत. त्यामुळे मला खूप आनंद झाला आणि मला असं वाटलं की आज पोलिसांच्या हस्तून जे आहे गणेशाची आरती करून एक वेगळाच आनंद, एक नवीन आनंद मला मिळाला आहे. त्यामुळे मी अतिशय आनंदात आहे.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश दुर्वे, नाशिक.